हरीभाई देवकरण प्रशाला सोलापूरचे 1999चे दहावीची बॅचचे विद्यार्थी समितीकडून स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या बॅचला 25 वर्षे पूर्ण झाली आहेत. यानिमित्त प्रशालेचे माजी विद्यार्थी एकत्र आले. या बॅचचे विद्यार्थी आपापल्या क्षेत्रात अग्रेसर आहेत. काही शासकीय कर्मचारी तर काही व्यवसायामध्ये अग्रेसर आहेत. रोजच्या धावपळीच्या दुनियेतून वेळ काढून सर्व विद्यार्थी एकत्र भेटले आणि जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी एकत्र जगलेले प्रत्येक क्षण, खाल्लेला मार असेल किंवा काढलेल्या खोड्या, ठरलेली जोडी, डब्यासोबत मधल्या सुट्टीत रंगलेल्या गप्पा अशा सर्व जुन्या आठवणी एकमेकांना शेअर करत आठवणीत बुडून गेले. आपल्या व्यस्त आणि धकाधकीच्या दुनियेतून वेळ काढून एक दिवस आपल्या सवंगड्यांसोबत, मित्रमैत्रिणी आणि गुरुजनांसाठी सर्व विद्यार्थ्यांनी काढला होता. यावेळी सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले, तसेच त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी भैयाची भेळ आणि नाजच्या मलईचा स्वाद माजी विद्यार्थी विद्यार्थिनी समितीकडून घेण्यात आला. चिंच आणि बोरे विकणाऱ्या मावशीलाही आमंत्रित केले होते. सरोजिनी तमशेट्टी, युवा उद्योजक संदीप क्षीरसागर, रणजित शिंदे, महेश शागलेलू, शकुंतला क्षीरसागर, कमलेश बल्ला, अखिल नदाफ, शर्वरी कुलकर्णी, मनीषा खंडाळे, पुष्पा मंगरुळे, बिनिता दामा, मयुरा बच्चुवार, हेमंतकुमार लिंबोळे, चेतन वाघमारे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाईट बाईट
तर आता 99च्या बॅचपासनं ते आत्ता जवळपास 25 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. तर 25 वर्षापासून ती जी आतुरता होती की यांना बोलता येत नाही, त्यांना बोलता येत नाही, ABCDचं वेगळे, EFGचं वेगळे, आता यांना कसं फेस करायचं, ते मनात फार एक आतुरता होती. पण आज आल्यावर असं कळलं की बाबा ती आतुरताच नव्हती, त्यांच्या मनात पण तीच भावना होती की समोरच्या माणसांना काय बोलावं. आज तेच दोन शब्द त्यांच्याकडनं ऐकून मन एकदम तृप्त झालं. आज ते 25 वर्षाची आतुरता पूर्ण संपलेली आहे. आज असं वाटायला की आज परत शाळेत जाऊन जगून त्याच ह्याच्यामध्ये आम्ही राहू असं वाटू लागलं. आज शाळा कसाला संपला त्या भावनेमधनं आज मनात फार वेदना होत आहेत. तरी आज 25 वर्ष सिल्वर जुबली कंप्लीट झाल्याबद्दल मी शाळेचा पूर्ण आभार मानतो आणि मित्रांचा आभार मानतो. धन्यवाद.
मी शकुंतला क्षीरसागर.
अरे
शब्दात काही गोष्टी मांडता येणार नाही, कारण याच्यामध्ये भावना खूप काही बाहेर आलेल्या आहेत. 25 वर्षाचा प्रवास आणि समोर आलेले आपले जुने चेहरे नव्याने जेव्हा समोर येत आहेत, तो आनंद प्रकट करताना जो काही भावना उफाळून यायला लागले त्या शब्दात नाही सांगता येणार तुम्हाला. आणि खूप आनंद होतोय. आपले जुने मित्रमैत्रिणी ज्यांच्याशी आपण दिलखुलासपणे वागू शकतो, राहू शकतो बिनधास्तपणे, जगाच्या आणि समाजाच्या अगदी पलीकडे जे काही नातं आहे त्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही सगळं काही जुळवून आणलं आहे. आणि ज्यांनी याच्यामध्ये जास्त सहभाग घेतला त्यांचं मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.